नमस्कार. पिरियड्स किंवा आपण ज्याला पाळी म्हणतो ती खरं तर काही समस्या नाहीये. उलट ते आपल्या शरीराने दिलेले एक महत्त्वाचं सिग्नल आहे, आपल्या आरोग्याबद्दल सांगणारं. पण अनेकदा ना आपण ते चुकीच्या पद्धतीने समजून घेतो. चला, आज याबद्दल सविस्तरपणे आणि सोप्या भाषेत बोलूया. हो, अगदी बरोबर ऐकलंय. पिरियड्स म्हणजे आपल्या शरीराचा एक प्रकारचा हॉर्मोनल हेल्थ रिपोर्ट आहे. म्हणजे काय, तर जसा आपल्या शाळेतला रिपोर्ट कार्ड आपल्या अभ्यासाबद्दल सांगतो, तसंच पाळी आपल्या शरीरातल्या हॉर्मोन्सच्या बॅलन्सबद्दल, त्यांच्या संतुलनाबद्दल आपल्याला सगळं काही सांगत असते. तर आजच्या या भागात आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी आपला हा हॉर्मोनल हेल्थ रिपोर्ट कसा वाचायचा, म्हणजे नॉर्मल आणि ॲबनॉर्मल पिरियड्समध्ये काय फरक असतो. मग पोटदुखी आणि क्रॅम्प्स काय येतात, त्यावरचे सोपे उपाय काय आहेत, याबद्दलचे गैरसमज आणि सत्य काय आहेत, आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, डॉक्टरांना कधी भेटायला पाहिजे. चला तर मग सुरुवात करूया अगदी बेसिक गोष्टींपासून. आपला हॉर्मोनल हेल्थ रिपोर्ट समजून घेऊया. तर मासिक पाळी म्हणजे नेमकं काय? बघा, ही एक पूर्णपणे नैसर्गिक, नॅचरल प्रोसेस आहे. यात काय होतं, तर दर महिन्याला गर्भाशयाचं जे अस्तर असतं ते शरीरातून बाहेर टाकलं जातं आणि ही प्रक्रिया आपल्या हॉर्मोनल हेल्थसाठी, आपल्या आरोग्यासाठी खूप खूपच जास्त महत्त्वाची आहे. आता पाळीच्या सायकलचा कालावधी किती असतो? अनेकांना वाटतं की ते बरोबर अठ्ठावीस दिवसांचं असायला हवं, पण तसं नाहीये. साधारणपणे अठ्ठावीस ते बत्तीस दिवस हे कॉमन आहे, पण चोवीस ते अडतीस दिवसांच्या दरम्यान जरी सायकल असेल तरी ते पूर्णपणे नॉर्मल आणि हेल्धी मानलं जातं. त्यामुळे काळजी करण्यासारखं काही नाही. ओके, तर मग नॉर्मल सायकल काय आहे हे आपल्याला कळलं, पण कधीकधी ते अनियमित होतं. मग ते का होतं आणि सामान्य आणि असामान्य यातला नेमका फरक कसा ओळखायचा? चला, हेच समजून घेऊया. हा प्रश्न, माझी पाळी उशिरा का येते? मला वाटतं हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात कधी ना कधी येतोच आणि थोडी काळजीही वाटते. तर मग चला पाहूया यामागे काय काय कारणं असू शकतात. पाळी उशिरा येण्याची काही सामान्य कारणं आहेत. पहिलं आणि सगळ्यात कॉमन कारण म्हणजे स्ट्रेस, म्हणजे जास्त ताण. यामुळे काय होतं, तर शरीरात कॉर्टिसॉल नावाचा हॉर्मोन वाढतो आणि ऑव्ह्युलेशनला उशीर होतो. दुसरं कारण आहे पी सी ओ एस, ही एक हॉर्मोनल समस्या आहे. मग येतं थायरॉइड. थायरॉइड कमी असो वा जास्त, दोन्हीचा परिणाम सायकलवर होतो. अचानक वजनात खूप जास्त बदल होणं, मग ते वाढणं असो किंवा कमी होणं, त्याचाही परिणाम होतो. आणि हो, एक सामान्य कारण म्हणजे गर्भधारणा. ओके, आता वळूया आणखी दोन महत्त्वाच्या गोष्टींकडे, पोटदुखी आणि क्रॅम्प्स, आणि त्याचबरोबर हेवी फ्लो म्हणजे जास्त रक्तस्राव. हे का होतं आणि याबद्दल काय माहिती असायला हवी ते पाहूया. आता नॉर्मल फ्लो आणि हेवी फ्लो यातला फरक कसा ओळखायचा हे खूप महत्त्वाचं आहे. बघा, जर रक्तस्राव इतका जास्त होत असेल की दर एक किंवा दोन तासांनी पॅड बदलावं लागत असेल, तर ते नॉर्मल नाही. याला वैद्यकीय भाषेत मेनोरेजिया म्हणतात आणि याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे.
मग असा जास्त रक्तस्राव का होतो? यामागे अनेक कारणं असू शकतात, जसं की गर्भाशयात पॉलिप्स किंवा फायब्रॉइड्स असणं, हॉर्मोन्सचं संतुलन बिघडलेलं असणं, थायरॉइडची समस्या, काही वेळा कॉपर्टी आयुडीमुळेही असं होतं, किंवा शरीरात व्हिटॅमिन के किंवा लोहाची कमतरता असणं. ही काही प्रमुख कारणं आहेत. आता बोलूया क्रॅम्प्सबद्दल. पाळीच्या काळात पोटात दुखणं हे तसं नॉर्मल आहे. का? कारण गर्भाशय आकुंचन पावत असतो, जेणेकरून आतलं अस्तर बाहेर टाकलं जाईल. पण इथे एक पण आहे. जर ह्या वेदना असह्य असतील, म्हणजे सहनच होत नसतील, तर ते पीसीओएस किंवा एन्डोमेट्रिओसिस सारख्या गंभीर समस्यांचं लक्षण असू शकतं. त्यामुळे याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. बरं, मग या वेदना कमी करण्यासाठी काय करता येईल? काही सोपे आणि घरगुती उपाय आहेत जे खूप प्रभावी ठरू शकतात. जसं की गरम पाण्याची पिशवी वापरणं, थोडा हलका व्यायाम करणं, गरम पाणी पिणं, आहारात ओमेगा थ्री असलेल्या पदार्थांचा समावेश करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुरेशी शांत झोप घेणं. आत्तापर्यंत आपण समस्यांबद्दल बोललो. आता बोलूया उपायांबद्दल. काही सोपे लाईफस्टाईल चेंजेस, म्हणजे जीवनशैलीतले बदल करून आपण आपलं सायकल निरोगी आणि नियमित कसं ठेवू शकतो ते बघूया. या सात सोप्या गोष्टी आहेत ज्या खूप मदत करतात. एक, रोज कमीत कमी तीस मिनिटं चाला. दोन, साखर आणि जंक फूड कमी करा. तीन, आहारात धान्य, फळं आणि भाज्या यांचा समावेश करा, म्हणजे एक बॅलन्स डाएट घ्या. चार, श्वासाचे व्यायाम करून स्ट्रेस मॅनेज करा. पाच, नियमितपणे गरम पाणी प्या. सहा, रात्री शांत सात आठ तासांची झोप घ्या. आणि सात, आपलं वजन नियंत्रणात ठेवा. या सवयी खरंच खूप फरक घडून आणू शकतात. चला, आता एका इंटरेस्टिंग भागाकडे वळूया. पिरियड्सबद्दल अनेक गैरसमज आहेत जे पिढ्यानपिढ्या चालत आले आहेत. बघूया यातलं खरं काय आणि खोटं काय. तर हे आहेत काही कॉमन गैरसमज. पहिला, पाळीत आंघोळ करू नये. हे पूर्णपणे चुकीचं आहे. उलट स्वच्छता राखणं खूप गरजेचं आहे. दुसरा, थंड पदार्थ खाल्ल्याने पाळी थांबते. नाही, असं काहीही होत नाही. आहाराचा थेट रक्तस्रावावर असा परिणाम होत नाही. आणि तिसरा, पाळीत व्यायाम करू नये. हेही खरं नाही. उलट हलका व्यायाम केल्याने क्रॅम्प्स कमी व्हायला मदतच होते. ओके, आता आपण एका अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहोत. काही गोष्टी अशा असतात ज्या घरगुती उपायांनी ठीक होत नाहीत. तेव्हा डॉक्टरांकडे कधी जायला पाहिजे हे ओळखणं खूप महत्त्वाचं आहे. तर ही लक्षणं दिसल्यास वैद्यकीय सल्ला नक्की घ्या. जर तुमची पाळी वारंवार आणि अनपेक्षितपणे उशिरा येत असेल, जर रक्तस्राव खूप जास्त असेल, जसं आपण आधी बोललो, जर पोटातल्या वेदना असह्य असतील किंवा सलग तीन महिने पाळी आलीच नसेल, तर या गोष्टींकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. लगेच डॉक्टरांना भेटा. आणि शेवटी हा एक प्रश्न स्वतःला विचारायला हवा. आपलं शरीर आपल्याला सतत काहीतरी सांगत असतं, काही सिग्नल देत असतं. तर मग आपण आपल्या शरीराचे हे संकेत ऐकतोय का? कारण लक्षात ठेवा, आपलं शरीर काय म्हणतंय हे ऐकणं हेच आपल्या निरोगी आयुष्याच्या दिशेने टाकलेलं सगळ्यात महत्त्वाचं पाऊल आहे.